तर hello friends, welcome to my new video. तर आज मी पकडलेला आहे पशुपती व्रत सोमवार. तर मी म्हणजे पशुपती व्रत करणार आहे. तर पशुपती व्रत म्हणजे काय, तर 5 सोमवार आपल्याला हे व्रत करायचं आहे आणि आपल्या मनात जी इच्छा असेल किंवा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण हे व्रत करायचं आहे. तर म्हणजे तसंही करू शकतात, असं काही नाही. ज्यांची म्हणजे श्रद्धा आहे महादेवावर तर त्यांनी हे व्रत करायला काही हरकत नाही, कारण या व्रताचा अनुभव मला पहिले म्हणजे आधी देखील आलेला आहे. त्यामुळे मी हे व्रत परत म्हणजे आता दुसऱ्या वेळी मी हे व्रत करत आहे. तर आज म्हणजे पशुपती व्रताचा पहिला सोमवार आहे माझा. तर या व्रताचं म्हणजे 2 वेळा आपल्याला महादेवाच्या मंदिरात जावं लागतं. आणि या म्हणजे व्रताचे एक महत्त्वाचा नियम हा आहे की आपण म्हणजे पहिल्या सोमवारी ज्या महादेवाला जाणार त्याच महादेवाला कंटिन्यू 5ही सोमवार आपल्याला जायचं आहे. आपण जागा बदलू शकत नाहीत. आणि हे व्रत सासरच्या ठिकाणच्या महादेवालाच करायचं आहे, माहेरी करून उपयोग नाही आहे. तर माहेरी हे व्रत आपण करायचं नाही आहे. आपण हे व्रत सासरच्या म्हणजे जे महादेवाचं ठिकाण असेल तिथे आपण हे व्रत म्हणजे करायला पाहिजे. तर यासाठी म्हणजे आपण सकाळी तर 2 टाईम आपल्याला जायला लागतं, सकाळी एकदा आणि संध्याकाळी प्रदोष काळात एकदा. तर सकाळी आपण ह्यामध्ये म्हणजे बेसिक घेऊन जायचं आहे, जसं बेलाचं पान, फुलं वगैरे किंवा भस्म, काळे तीळ किंवा मूग, थोडासा प्रसाद म्हणून खडीसाखर आणि पाणी घेऊन जायचं आहे. दूध किंवा दही असं घेऊन गेलं तरी अधिक चांगलं. दिवा, अगरबत्ती. नंतर यामध्ये म्हणजे सकाळी तर आपण असं बेसिक घेऊन जायचं आहे. आणि या दिवशी म्हणजे अशी वेगळी अशी कथा तर नाही आहे, पण आपण जर म्हणजे आपल्याला जर वाचायचं असेल तर आपण शिवलीलामृतचा 11वा अध्याय वाचू शकतो, जो की मी वाचते. आणि संध्याकाळी देखील आपल्याला संध्याकाळी तर आपण प्रदोष काळात जायचं आहे. सेम सकाळी गेलो तर तेच ताट आपण संध्याकाळी घेऊन जायचं आहे. आणि त्यामध्ये 6 दिवे कणकेचे दिवे करायचे आहेत. त्यामध्ये 5 दिवे हे तिथं महादेवाच्या मंदिरामध्ये पिंडीसमोर ठेवायचे आहेत. एक दिवा घरी घेऊन यायचा आणि तो आल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस आपण एंट्री करतो घरामध्ये तर त्याच्या उजव्या हाताला आपण तो दिवा लावायचा आहे आणि मग नंतरच घरात प्रवेश करायचा आहे. आणि मग घरात आल्यानंतर आपण जो जाताना प्रसाद करून घेऊन जाणार आहे त्या प्रसादाचे बरोबर 3 हिस्से करायचे. तर 2 हिस्से तिथं ठेवायचे महादेवाच्या पिंडीजवळ आणि एक हिस्सा आपण आपल्यासोबत घरी घेऊन यायचा आहे. आणि तो हिस्सा जेवायला बसल्यानंतर तो सगळ्यात आधी आपण तो प्रसाद खायचा आहे, फक्त एकट्याने, तो प्रसाद कोणालाच द्यायचा नाही. तर हे महत्त्वाचे नियम आहेत या व्रताचे. आणि सकाळी आपण जेव्हा पूजेला जातो तेव्हा आपली मनातली जी इच्छा आहे आपण तिथे बोलायची आहे, महादेवाला ती सांगायची आहे. आणि नंतर आपण पूर्ण मनोभावे ते व्रत म्हणजे पूजा करायची आहे तिथे.
तर असं एकदम सोपं असं हे pashupativrat आहे. तर याचं मी तुम्हाला पुढे दाखवते की मी जाणार आहे मंदिरामध्ये तेव्हा, आणि संध्याकाळी देखील मी तुम्हाला दाखवेल की मी प्रसाद म्हणजे प्रसादामध्ये काय बनवलं, कसं बनवलं आणि त्याचे 3 हिस्से प्रसादाचे आणि दिवे 5 तिथे कसे ठेवलेले आहे आणि घरात येताना दिवा कसा लावलेला आहे ते देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्हाला जर हे व्रत करायचं असेल तर याचे बरेच व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर देखील बघायला मिळतील आणि मी तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर तुम्हाला जर करायचं असेल, तुमची श्रद्धा असेल महादेवावर, तर तुम्ही हे व्रत नक्की करा. याचं फळ मिळतंच आणि मनाला समाधान देखील मिळतं की हे व्रत केल्यानंतर खूप छान वाटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्रतासाठी आपल्याला तिखट मीठ खायचं नाही आहे. तुम्ही फळं किंवा असं म्हणजे गोडमध्ये खाऊ शकतात, म्हणजे गोडमध्ये म्हणजे शेंगदाण्याचा लाडू वगैरे, चिक्की वगैरे असं खाऊ शकतात, फळं खाऊ शकतात, तिखट मीठ खायचं नाही आहे. तर असे बेसिक नियम आहेत या व्रताचे. तर तुम्ही ही करून बघा, नक्की तुम्हाला छान वाटेल आणि तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. चला तर मग व्हिडिओमध्ये दाखवते पुढे मी तुम्हाला. Stay tune. तर मी अशी पूजा करून घेतलेली आहे पशुपती व्रताचे, पशुपती व्रताचे. तर मी आता इथे मंदिरात आलेले आहे आणि पशुपती व्रताची पूजा करून घेतलेली आहे. तर याची म्हणजे काय पद्धत आहे ती मी पूर्ण नंतर सांगेल. आणि ताटामध्ये आपण काय काय घेऊन यायचं आहे हे देखील सांगणार आहे. तर आता मी शिवलीलामृतचा 11वा अध्याय वाचणार आहे. तर चला मग. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन्म जे शिवभजन परायण सदाशिव लीलामृत श्रवण अर्चन सदाशिवांचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष भस्म धारण करीती त्यांच्या पुण्यासी नाही मिती. त्रिजगती तेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यांसी वंदिती शुक्रादी सुरगण. तो शंकरजी त्यांचे दर्शन घेता तरती जीव बहु अथवा षोडश दंडी जाण. बांधावे रुद्राक्ष सुलक्षण धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी तुझी नसे ते तेजे पैसे गभस्ती दिगंत संहारीती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे ते महाराज घेऊन मज सोडविले तोडूनी बंधन त्या काळपुरुषासी धरून करीती.
एकच मिनिट आपण. माझी पूजा झालेली आहे आणि इथे आहे मस्त अशी महादेवाची पिंड आणि इथे आहे देवीचं मंदिर, जे मी आधीच्या व्हिडिओमध्ये देखील दाखवलेलं आहे. आणि आता माझी पूजा, सकाळची पूजा तर झालेली आहे. तर माझी आत्ता सकाळची पूजा झालेली आहे. आता संध्याकाळची, कारण पशुपती व्रतची जी पूजा असते ती 2 वेळा असते, सकाळी आणि संध्याकाळी. तर माझी आता सकाळची झालेली आहे पूजा आणि 11वा अध्याय देखील वाचून झालेला आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स, मी आता निघालेली आहे संध्याकाळची पूजा करण्यासाठी. तर त्यासाठी मी आता नैवेद्य तयार केलेला आहे आणि दिवे देखील बनवलेले आहेत. तर मी आता कसं ताट रेडी केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. आणि मी आता जाणार आहे महादेवाची पूजा करण्यासाठी संध्याकाळची. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, मी तुम्हाला जर शक्य झालं तर दाखवते. Stay tune. हे असं बनवलेलं आहे नैवेद्य 3 द्रोणामध्ये आणि हे 6 दिवे बनवलेले आहेत. चला तर मग आता मी जात आहे पूजा करण्यासाठी आणि तुम्हाला मी दाखवलेलं आहे ताट कसं रेडी केलेलं आहे ते. तर चला मग तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवते मंदिरामध्ये. Stay tune.
तर अशा पद्धतीने माझी आज पहिल्या पशुपती व्रताची पूजा झालेली आहे. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर thanks for watching video. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. बाय.